तर मुंबई पुण्यासह राज्यभरातील अनेक जिल्ह्यांमध्ये हे अवकाळीचं थैमान पाहायला मिळत आहे. मुंबई आणि पुण्यामध्ये रात्री मुसळधार पाऊस झाला, ज्यामुळे सखल भागात पाणी साचलं. मुंबईतील अंधेरी सबवे, साकीनाका, दहिसर सबवेमध्ये पाणी साचलं. पुण्यात कात्रज, स्वारगेट, सिंहगड रोड, कोंढव्यामध्ये नस-, रस्त्यांना नदीचं स्वरूप आलं. रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे मुंबई आणि पुण्याची अक्षरशः दाणादाण उडवली. आपण सध्या ही दृश्य बघतोय. अंधेरी, साकीनाका, दहिसर, कुर्ला, लोअर परेल आणि कांदिवली या ठिकाणी मुंबईमध्ये पावसानं जे थैमान घातलेलं आहे त्याची. तर पुण्यातली सुद्धा परिस्थिती काही फारशी वेगळी नाहीये. ठिकठिकाणी सखल भागामध्ये पाणी साचलेलं आहे. संपूर्ण राज्यभरातली दृश्य आपण बघतोय. रायगडच्या माथेरानमध्ये धोधो पाऊस कोसळतोय. तिकडे अहिल्यानगरमध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह पाऊस आलेला आहे. रायगडच्या रोह्यामध्ये सुद्धा पाऊस पडलेला आहे. कोल्हापुरात सुद्धा मागच्या अनेक दिवसापासून सतत पाऊस पडतोय. नाशिकमध्ये सुद्धा पाऊस पडलेला आहे, ज्यामुळे शेती पिकावर विशेषतः परिणाम होताना दिसतोय. तर इकडे जालन्यामध्ये अंबड तालुक्यात सुद्धा घरांचं सुद्धा नुकसान झालंय. वाहनं असतील किंवा लाईटचे पोल असतील हे कोसळून नुकसान झालंय. तर पुण्यामध्ये पावसाचा जो हाहाकार पाहायला मिळाला त्याचे दृश्य आपण बघतोय. कात्रज, फुरसुंगी, मंचर, कोंढवा, सिंहगड, स्वारगेट वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत आणि रस्ता दिसेल तिथपर्यंत पाणीच पाणी या पावसाचं झालेलं आहे. सखल भागात विशेषतः पाणी भरलेलं आहे.